पाचोरा तालुक्यातील डोंगरगाव येथील शेतकऱ्याचा डोंगरगाव शेतशिवारातील स्वतःच्या शेतात विजेचा धक्का लागून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना दिनांक चौदा जानेवारी रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास घडली आहे. शेतकरी दीपक वाडके, वय त्रेचाळीस वर्षे, राहणार डोंगरगाव, तालुका पाचोरा असे मयताचे नाव आहे. दिनांक चौदा जानेवारी रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास स्वतःच्या शेतशिवारातील विद्युत पोलचा तणावाला धक्का लागल्याने त्यामधील विद्युत करंटचा त्यांना जोरदार धक्का लागला. त्यात शेतकरी बेशुद्ध पडला असता शेतकऱ्यास तात्काळ पाचोरा ग्रामीण रुग्णालय येथे आणण्यात आले होते, तर डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. या प्रकरणी पाचोरा पोलीस स्टेशन येथे अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून मयत शेतकऱ्याच्या पश्चात आई, लहान भाऊ, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. आज दिनांक पंधरा जानेवारी रोजी डोंगरगाव येथे सकाळी दहा वाजेच्या सुमारास त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले जाणार असून पंचक्रोशीत हळहळ व्यक्त होत आहे. पाचोरा तालुक्यात अशी सलग दुसरी घटना घडली असून शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी असे आवाहन यावेळी करण्यात आले आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.